नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मी आता आलेली आहे शाबिया 11ला मुसाफामध्ये आणि तिथे भेटगाठ रेस्टॉरंट नवीन ओपन केले आपल्या मराठी ताई आणि दादांनी. तर तुम्हाला माहितीच आहे की मराठी रेस्टॉरंट ओपन झालं की मी त्यांना त्या रेस्टॉरंटला नक्की भेट देते. आणि हॉटेलचं नाव आहे भेटगाठ, नावच खूप छान आहे. तर आता आपण भेटूया त्या ताईंना, चला. ताई आहेत आणि ह्यांनी ओपन केले रेस्टॉरंट. तर ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभांगी राहुल तांबे. मी मुंबईची आहे.
ना, कुठून आहात तुम्ही?
मी नवी मुंबई पनवेलमधून आहे.
अरे वा, पनवेल. सो पनवेलवाल्यांनी तर नक्कीच या तुमच्या ताईच्या हॉटेलला व्हिजिट करायला.
आम्ही भेटघाट म्हणून रेस्टॉरंट ओपन केलं आहे शाबिया 11मध्ये. महाराष्ट्रीयन आहे, चायनीज आहे, नॉर्थ इंडियन आहे, नेपाळी फूड पण आहे. आमचं रेस्टॉरंट मोमोजसाठी, महाराष्ट्रीयन फूडसाठी फेमस आहे आणि टिक्कासाठी फेमस आहे नॉर्थ इंडियनमध्ये.
फेमस. हा, म्हणजे स्पेशालिटी काय सांगा. हा,
So please.
आणि थाली पण असणार आहे.
हो, महाराष्ट्रीयनमध्ये फिश थाली आहे आमची. त्याच्यानंतर कोल्हापुरी आहे, खानदेशी काळा रस्सा थाळी आहे आणि फिशमध्ये आमच्याकडे पॉम्फ्रेट थाळी आहे, प्रॉन्स थाळी आहे, कोंबडी वडे पण आहेत, मटण वडे आहेत.
अच्छा,
हे सगळे.
मला असं वाटतंय की शाबियामध्ये आपल्याला आता नॉनव्हेज, सगळेजण विचारत होते की नॉनव्हेज थाली मिळतच नाहीये, मिळतच नाहीये. तर आता ताईंनी आपल्यासाठी खूप छान आता आणलेलं आहे. तर सर्वांनी नक्की व्हिजिट करा, बरोबर आहे ना?
हो.
आणि एकदा टेस्ट करायला नक्की या. आता मी पण सांगते की कशी टेस्ट आहे ते. आता आम्ही ऑर्डर केले बंजारा मूग टिक्का. खूप मस्त आहे, खूप सुंदर टेस्ट आहे आणि खूप हे आहे, चिकन टेंडर चिकन आहे, खूप छान आहे टेस्ट. चिकन चिली टेस्ट करून बघूया. छान टेस्ट आहे. चिकन चिली खाऊ शकता तुम्ही इथे आल्यावर, सो तुम्हाला नक्की आवडेल.
आता मला माझ्या माहेरचं कोणतरी भेटलेलं आहे डोंबिवलीचं आणि मला आनंद झालेला आहे खूप. <laughs> आणि त्यांनी मोमोज मागवलेत. तर अनुषा, आता तू टेस्ट करून सांग मला कसं आहे म्हणून मोमोज. कशी आहे टेस्ट?
मोमोज खूप चांगले आहेत ॲक्च्युली आणि यांच्याबरोबर जी चटणी दिली आहे ना, त्याची टेस्ट पण प्रॉपरली डिफरंट आहे. म्हणजे दोन्ही चटण्या वेगवेगळ्या आहेत. So momos is like worth having आणि प्लस 10 मिळत आहेत, so it's worth the quantity as well.
हां, बरोबर बरोबर. आणि याच्या आधी पण तुम्ही मागवलेलं आहे तुम्ही?
हो, आम्ही मागवलं आहे, त्यामुळे आम्ही परत आलो खायला म्हणून, कारण आम्ही घरी मागवलेले.
परत आलो.
So we thought of trying it out.
बरोबर, इथे हां.
So it's very nice.
Okay, thank you. Vada pav टेस्टसाठी मागवला आहे, कारण मराठी हॉटेलमध्ये आलो आहे तर वडापावची टेस्ट झालीच पाहिजे. आणि खास अभिने मागवलं आहे वडापाव, फक्त टेस्ट करणार आहे. छान आहे वडापाव.
साईज पण मोठी आहे.
वड्याची साईज मोठी आहे. वडापाव छान आहे, वड्याची साईज मोठी आहे. पाव इथे असेच भेटतात. आम्ही आता चिकन बिर्याणी मागवलं आहे टेस्टला. टेस्ट करून बघते. छान आहे. ज्याला जास्त स्पायसी आवडत नसेल ना, त्याला बिर्याणी नक्की आवडेल. आता आम्ही कोल्हापुरी थाली मागवली आहे आणि त्याच्यामध्ये आलेली आहे भाकरी, चपाती, भाकरी ज्वारीची, बाजरीची, तुम्ही कुठली मागू शकता, चपाती ऑप्शन आहे, भात, सलाड, हे सुकं चिकन आहे, पांढरा रस्सा आणि चिकनची ग्रेव्ही आहे. ही कोल्हापुरी थाळी आहे. थाळी लिमिटेड आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. गरम आहे. जास्त स्पायसी नाही, छान आहे. स्पायसी नाही जास्त, सुकं चिकन. चिकनची टेस्ट छान आहे खूप. आता पांढरा रस्सा टेस्ट करून बघते आणि बाहेर इथे आमच्या इथे खूप थंडी आहे, त्याच्यामध्ये पांढरा रस्सा म्हणजे फारच भारी. मस्त आहे. चला, आता आम्ही पटापट पटापट जेवून घेतो. चला, आमचा छान डिनर झाला आणि आज आमच्यासोबत चारवी आणि आरवी नव्हत्या काही कारणास्तव. आणि मला ना प्रत्येक वेळी हॉटेलमध्ये गेल्यावर नंतर सगळेजण म्हणतात की तू ना त्या हॉटेलची एखादी छान तुला आवडलेली डिश सांगत जा जी तू खाल्लेली. तर मला आज इकडचं चिकन चिली आवडलं, चिकन थालीमधलं सुका पण छान होतं, चिकन सुका छान होतं आणि चिकन टिक्का पण खूप छान होतं. अभिला पण त्याच गोष्टी जास्त आवडल्या. मला असं वाटतं नॉनव्हेज थाली आपल्या इथे कुठे नाही मिळत आहे, तर आता मस्त आपल्यासाठी छानच संधी आहे, तर नक्की व्हिजिट करा हॉटेलला. आणि हॉटेलचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि नक्की हॉटेलला व्हिजिट करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.